अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बघा, आपण सगळेजण स्वामी भक्त आहोत. आपल्या सगळ्यांची इच्छा असते की आयुष्यात येऊन एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करावं. आपण सगळेजण नित्यसेवा करतो, दररोज स्वामींची सेवा करतो, उपाय करतो, सगळं काही करत असतो, नामस्मरण करत असतो. पण गुरुचरित्र पारायण करणं हे प्रत्येकाला जमेल असं नाही आणि गुरुचरित्र पारायण करणं सोपं देखील नाही. बघा, प्रत्येक स्वामी भक्ताची ती तळमळ असते की माझ्या हातून एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण झालं पाहिजे, माझ्या घरात एकदा तरी गुरुचरित्र पारायण वाचलं गेलं पाहिजे, ग्रंथ तो वाचला गेला पाहिजे. बघा, आयुष्यात येऊन गुरुचरित्र एकदा तरी केलं तर आपल्या आयुष्याचं सोनं होतं, आपलं आयुष्य सार्थकी लागतं. गुरुचरित्र पारायण केल्याने आपल्या अनेक इच्छा पूर्ण होतात, आपले अनेक कामे मार्गी लागतात. जी अडलेली कामे आहेत बघा, लग्न होत नाही, मुलं बाळ होत नाही, असे अनेक बरेच जणांचे अनेक प्रॉब्लेम आहेत. त्यांनी नक्की गुरुचरित्राचं पारायण करा, तुमचे सगळ्यांचे प्रॉब्लेम अडचणी दूर होतील ही मी गॅरंटी देते. खरंच आहे, गुरुचरित्र पारायण हे आयुष्यातून एकदा तरी केलंच पाहिजे. पण कधी कधी काय होतं बघा, आपलं वेळेअभावी, कामाअभावी, बिझी शेड्यूल आहे, वर्किंग वुमन आहेत, प्रत्येकालाच गुरुचरित्र पारायण करणं जमतंच असं नाही. पण त्यांची इच्छा खूप असते की ती प्रत्येक सेवा करत असतात बघा, नित्यसेवा करतात, नामस्मरण करत असतात, पण काहीतरी राहिलं आहे, काहीतरी राहिलं आहे असं आपल्याला वाटत असतं. मग तेच गुरुचरित्राचं पारायण ज्यांना करायला जमत नाही त्यांच्यासाठी मी एक सेवा सांगणार आहे. जी सेवा केल्यानंतर भले तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला नाही जमलं तरी काही हरकत नाही, ही तुम्ही नक्की दररोज सेवा करा. या सेवेला बघा फक्त 5 मिनटं लागतात, 5 मिनटंसुद्धा नाहीतच लागत, त्याच्यापेक्षा कमीच वेळ लागतो. ही सेवा केल्याने काय होतं बघा, ही सेवा केल्याने अगदी गुरुचरित्र केल्यावर जेवढं पुण्य मिळतं, जेवढं फळ मिळतं, तेवढंच फळ किंवा तेवढंच पुण्य आपल्याला ही सेवा केल्यानंतर मिळणार आहे. बघा, ही सेवा कोणती आहे तर ही सेवा आहे फक्त एक श्लोक आहे, तो आपल्याला म्हणायचा आहे. तर तो श्लोक कोणता आहे ते मी सांगतेच. बघा, ज्यावेळी आपण एखाद्या संकटात असतो, एखाद्या अडीअडचणीमध्ये आपण अडकलेलो असतो आणि ज्यावेळी आपण रोडवर असतो, एक ट्रॅव्हलिंग करत असतो, तर स्वामींचं वाक्यच आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर आपण ज्यावेळी हे वाक्य एखाद्या गाडीवरती, एखाद्या बसवरती, ज्यावेळी म्हणजे कशावर गाडीवरती बघतो त्यावेळी बघा त्या संकटातून आपण तिथंच मुक्त झालो आहे, त्या संकटातून मुक्त झालो किंवा एक मनात आपल्या बघा एक रिलॅक्सेशन निर्माण होतं, आपलं मन रिलॅक्स होऊन जातं बघा.
असं वाटतं की स्वामी आपल्या सोबत आहेत, स्वामी आपल्या पाठीशी आहेत, आता आपल्याला काय कशाचीच काळजी करायची नाही. तर प्रत्येकजण स्वामी म्हणजे स्वामींचा जो पण भक्त आहे, जे पण स्वामींची भक्ती करतात त्यांना स्वामी मार्ग हे नक्कीच दाखवतात. आणि आपल्याला प्रत्येकाला स्वामींची भक्ती करायची आहे, स्वामींची सेवा करायची आहे. तर बघा, हे गुरुचरित्रपारायण ज्यांना करणं जमत नाही त्यांनी ही कोणती सेवा करायची. ज्यांना खरंच तळमळ आहे गुरुचरित्र मला करायचं आहे करायचं आहे, पण माझ्या हातून घडेना, माझ्या हातून होईना, त्यांनी ही सेवा नक्की करा. तुम्ही खरंच गुरुचरित्रपारायण केल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल, तेवढंच फल तुम्हाला मिळेल, तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा तुमच्या पूर्ण होतील. पण ही सेवा तुम्हाला दररोज करायची आहे. ॲटलिस्ट तुम्हाला सकाळ संध्याकाळ नाही जमली तरी ज्यावेळी तुम्ही सकाळी ऑफिसला जाता, जॉबला जाता, कामावरती जाता, त्यावेळी तुम्हाला सकाळची घाई गडबड असते, मान्य आहे, पण तुम्ही संध्याकाळी घरी आल्यावर ही सेवा करू शकता. अगदी 5 ते 10 मिनटं लागतात, सॉरी 5च मिनटं लागतात या सेवेला, अगदी काही तास तासभर बसावं लागत नाही, काही नाही. बघा, गुरुचरित्रपारायण करताना त्यामध्ये 52 अध्याय आहेत, ते खूप मोठे मोठे आहेत आणि त्याला अटी आणि नियम देखील आहेत. खूप प्रत्येक जणालाच गुरुचरित्रपारायण करणं जमेल असं नाही. त्यामध्ये बघा, एकच भाजी खावी लागते, परान्न वर्ज्य करावं लागतं किंवा बेडवर न झोपता खालीच झोपावं लागतं. असे बरेच नियम अटी आहेत जे आपल्याला गुरुचरित्रपारायण करताना पाळावे लागतात आणि ते पाळले तरच आपल्याला गुरुचरित्रपारायण केल्याचं पुण्य मिळतं. बघा, तुम्ही गुरुचरित्रपारायण करायला बसलाय आणि तुम्ही कोणताच त्यातला नियम पाळत नाही आहे, दुसऱ्याच्या घरचं खाताय, बेडवर झोपताय, भाज्या वेगवेगळ्या प्रकारच्या, म्हणजे त्याला कोणतीच तुम्ही अट जर पाळत नसला, नियम पाळत नसला, त्याचा काहीही उपयोग नाही, ते तुम्हाला अजिबात फलित जाणार नाही, त्याचं पुण्य तुम्हाला मिळणार नाही. पण ही सेवा करताना तुम्हाला कोणतेही नियम पाळावे लागणार नाहीत, कोणत्याही अटी पाळाव्या लागणार नाहीत. फक्त तुम्हाला एकच करायचे आहे, ज्यावेळी तुम्हाला वेळ आहे तुम्ही सकाळी करा अथवा सेवा ही संध्याकाळी करा. ती सेवा कोणती आहे बघा, हा फक्त एक श्लोक आहे, तो श्लोक आपल्याला दररोज नित्यनियमानं म्हणायचा आहे. तो श्लोक कोणता मी तुम्हाला सांगते बघा. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लवर्तीची ये संगमा, तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दिनांच्या श्रमा. बघा, हा श्लोक आहे, मी स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला तो देईल, तुम्ही नोट करून घ्या, लिहून घ्या. तर कोणता श्लोक आहे मी परत एकदा तुम्हाला सांगते. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लवर्तीची ये संगमा, तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दिनांच्या श्रमा.
बघा, असा एकदम सोपा साधा 4 ओळींचा हा श्लोक आहे. हा श्लोक म्हणल्यानंतर अगदी गुरुचरित्रपारायण केल्याचं पुण्य मिळतं. तुम्ही ही सेवा ज्यांना खरंच गुरुचरित्र करायचं आहे पण ज्यांच्या हातनं होत नाही आहे त्यांनी हा श्लोक दररोज नित्यनियमानं तुमच्या घरात म्हणा. तुमच्या सगळे कामे मार्गी लागतील, अडीअडचणीतून तुमची मुक्तता स्वामी करतील. स्वामी तुम्हाला अनेक मार्ग दाखवतील ज्यातून तुमची सुटका होत नाही आहे, तुमचे कामं होत नाही आहेत, ते कामं होण्यासाठी नक्कीच तुम्हाला स्वामी मार्ग दाखवतील, तुमची सगळी कामे मार्गी लागतील. बघा, हा श्लोक कधी म्हणायचा तर तुम्ही ज्यावेळी सकाळची तर तुम्हाला गडबड असेल, ठीक आहे, सकाळी नाही म्हटलं तरी चालेल, पण ज्यावेळी तुम्ही संध्याकाळी कामावरून, जॉबवरून, नोकरीवरून घरी येता, ऑफिसवरून, त्यावेळी अगदी घरातल्या सगळ्यांनी हा श्लोक म्हणला तरी अतिशय उत्तम आहे. पण ज्यांना खरंच गुरुचरित्र करायचं, सॉरी, पारायण करायचं इच्छा आहे त्यांनी तरी हा श्लोक म्हणा. तर हा श्लोक संध्याकाळी तुम्ही घरी आल्यानंतर स्वच्छपैकी हातपाय धुवायचा आहे. त्यानंतर आपल्या देवा तिन्ही सांजेच्या वेळी दिवा ज्यावेळी आपण देवाला दिवा अगरबत्ती करत असतो त्यावेळी स्वच्छ हातपाय धुवायचा आहे. बसण्यासाठी आपल्याला एक आसन घ्यायचं आहे, एक सतरंजी हातरायची आहे. त्यानंतर देवाला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा श्लोक म्हणण्याआधी 11 वेळा श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे आपल्याला 11 वेळा स्वामींचा जप करायचा आहे. तुम्ही 11 वेळा न करता एक माळ जप केला तर अतिशय उत्तम आहे, पण तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही 11 वेळा पहिल्यांदा स्वामींचा जप करा आणि त्यानंतर तुम्हाला हा श्लोक जो आहे तो म्हणायचा आहे. आणि हा श्लोक म्हणून झाल्यानंतर तुम्हाला स्वामींना मुजरा करायचा आहे. तर एवढी बस अगदी 2 ते 3 मिनिटात, हार्डली जास्त 5 मिनिटात आपली ही सेवा होऊन जाते. तुम्ही खरंच तुम्हाला गुरुचरित्र करायची इच्छा असेल आणि तुमच्या हातून होत नसेल तर तुम्ही ही सेवा नक्की करा. तुमचे सगळे कामे मार्गी लागतील, तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा स्वामी पूर्ण करतील, ही गॅरंटी मी देते. बघा, अगदी छोटीशीच माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.